पंढरपूर विठ्ठल मंदिरात पदस्पर्श दर्शन रांगेत दर्शनाला तब्बल 10 ते 11 तास लागत आहेत. VIP आणि ऑनलाईन दर्शनामुळे पदस्पर्श रांगेतील भाविक मात्र ताटकळत उभे राहत आहेत. मंगळवारी रांगेतील संतप्त भाविकांकडून मंदिर प्रशासनाविरोधात घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. सकाळी 10 वाजता रांगेत उभं राहणाऱ्या भाविकांना संध्याकाळी 7 वाजता दर्शन मिळत आहेत. पदस्पर्श दर्शन रांगेच्या स्कायवॉकवर पिण्याच्या पाण्याची आणि बाथरूमचीही व्यवस्था नाही. VIP दर्शनासाठी 5-5 तास पदस्पर्श रांग थांबवली जात असल्यानं आता हे संताप व्यक्त करण्यात आलेला आहे.
लाईन फुल असल्यामुळं बाथरूमची व्यवस्था असली तुमच्या आतमध्ये आहे, त्याच्यावरती आहे का?
माझी एकच विनंती आहे की ही न्यूज फक्त आज पुरता नसावी. मागणी हीच आहे की जर तुम्ही ऑनलाईन करताय तर सगळ्यांना सांगा की बाकीच्या लोकांनी येऊच नका, कारण मग विठ्ठलाला फक्त ऑनलाईन बुकिंगचेच भक्त हवे आहेत, आम्ही नको आहोत.
आणि आपल्या जे विठ्ठलाचं दर्शन घेणारे जे भाविक आहेत ते खेडे त्याच्यातून आलेले, त्यांना ऑनलाईन समजणार नाहीये, त्यासाठी ऑनलाईन बंद झाले.
जी वयस्कर असते त्यासनी दर्शन भेटत नाही, जी देखावा वगैरे त्यासनीच का दर्शन भेटतंय? VIP त्याच्यापेक्षा दर्शन बंद करा. ऑनलाईन फॉर्म भरायची काय गरज आहे? हा आमचा प्रश्न आहे, काय संबंध आहे पण?
विठ्ठल मंदिरात खरं तर पदस्पर्श दर्शनासाठी सुद्धा तब्बल 10 ते 11 तास थांबावं लागतं. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी माऊली डांगे आपल्यासोबत जोडलेत. माऊली, आपण पाहतोय की दर्शन रांगेच्या स्कायवॉकवरती खरं तर पाण्याची, बाथरूमची व्यवस्था तर नाहीत आणि सोबत 10 ते 11 तास या रांगेमध्ये ताटकळत उभं राहावं लागतंय भाविकांना. काय या संदर्भातली अधिकची माहिती आहे?
करण अगदी बरोबर आहे. आपण पाहिलं तर राज्याच्या कानाकोपऱ्यातून विठ्ठलाच्या दर्शनासाठी भाविक येत असतात, परंतु दर्शन रांगेमध्ये कुठल्याही प्रकारची सोयी सुविधा नसल्याचा आरोपही आता दर्शन रांगेत असणाऱ्या भाविकांनी केलेला आहे. दर्शन रांग जे आहे ते दर्शन मंडपापासून ते कासार घाटापर्यंत जो स्काय वॉक आहे त्या स्काय वॉकमध्ये कुठल्याही प्रकारच्या पिण्याच्या पाण्याची सोय, बाथरूम टॉयलेटला जाण्याची कुठलीही सोय नाही. त्याबरोबर लहानापासून आबालवृद्धापर्यंत गर्भवती महिलांना सुद्धा कुठेही आउटगेट तिथं दिलेलं नाही. आणि आपण पाहिलं तर काल जो संतप्त ज्या भावना होत्या, ज्या दर्शन रांगेमध्ये विठ्ठलाचा जयघोष व्हायचा, त्याच दर्शन रांगेमध्ये विठ्ठलाच्या ह्याच्यामध्ये मंदिर समितीच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. एकंदरीत आपण पाहिलं तर दररोजच्या होणाऱ्या ज्या तुळशी पूजा आहेत त्या बंद करण्यात याव्यात. पदस्पर्श दर्शनाला भाविकांना योग्य त्या पदस्पर्श दर्शन घेण्यात यावं. परंतु एकंदरीत आपण पाहिलं तर भाविकांमधून जी संतप्त प्रतिक्रिया उमटते आहे की जी पैसे घेऊन ऑनलाईन दर्शन दिलं जातं, पदस्पर्श दर्शन दिलं जातं, त्यामुळं मंदिर समिती आता कुठल्या प्रकारचं हे ठोस पावलं उचलण्यास तयार नाहीये. एकंदरीत आपण पाहिलं ज्या आता जो आराखडा आहे त्यात या सगळ्या गोष्टी जरी घेतलेल्या असल्या, परंतु आता सध्या मंदिर समितीच्या वतीनं कुठल्याही प्रकारच्या स्कायवॉकमध्ये चहा, नाश्ता, पाण्याची सोय कुठलीही केलेली गेलेली नाहीये. त्यामुळे आता मंदिर परिसरामध्ये VIP दर्शन, जो VIP pass, जो कोणी अध्यक्ष असेल, संघटना असेल, कोणाचंही नाव सांगून VIP दर्शन दिलं जातं. त्याकडे मंदिर समितीच्या कुठल्याही अधिकाऱ्याचं किंवा प्रशासनाचं लक्ष नसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ज्या तुळशी पूजा आहेत त्या कमीत कमी 20 तुळशी पूजा दिवसातून होत असतात, त्या बंद कराव्या अशा पदस्पर्श दर्शन रांगेतील भाविकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. 10-10 तास दर्शनाला लागत आहेत. तर आता भाविकांना सुलभ दर्शन मिळावं हे या दर्शन रांगेतील भाविकांनी घोषणाबाजी करत काल मंदिर समितीच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. करण.
अगदी माऊली, स्वाभाविक आहे संतप्त होणं भाविकांचं, कारण 10-10 तास रांगेत थांबावं लागतं. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.